आपण पाहतात mandeshi news, मान तालुक्याचा बुलंद आवाज. पिंपरी येथील अपघातामध्ये म्हसवड येथील तरुण ठार. सातारा पंढरपूर रस्त्यावर पिंपरी तालुका मान येथे मोटारसायकल व महिंद्र कारचा जबरदस्त अपघात झाला. या अपघातामध्ये एक तरुण ठार झालेला आहे. अपघातामध्ये म्हसवड येथील महादेव भालेराव वय वर्ष अठ्ठावीस हा तरुण ठार झाला. या प्रकरणी म्हसवड पोलिसांमध्ये गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. दिनांक वीस जुलै रोजी दुपारी पिंपरी गावच्या हद्दीमध्ये बसस्टँडच्या जवळ साताराकडे जाणाऱ्या विजयानंद हनुमंत गुरव यांनी आपल्या ताब्यात असणाऱ्या एक्स यू तीनशे या महिंद्र कारने मोटारसायकल स्वाराला जबरदस्त धडक दिली. यामध्ये तो गंभीर जखमी झाला आणि त्याचा मृत्यू झाला. या मृत्यूच्या प्रकरणी कार चालकावर गुन्हा दाखल करण्यात आलेला असून अधिक तपास ए पी अक्षय सोनवणे हे करीत आहेत.